पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो एक टॉपचं मैदान संपन्न होणार आहे, ती म्हणजे ओपनचं मैदान आहे, जे की मैदान आहे आणि ती म्हणजेच मित्रांनो नागठाणे मैदान असणार आहे आणि ओपनचं मैदान आहे. ह्या मैदानामध्ये उद्या आपल्याला पैठण दिसणार आहे ती म्हणजेच बकासूरच्या दावणीतला कोहिनूर हिरा, ती म्हणजेच महाराज पैठण दिसणार आहे. चिठ्ठी पण निघाली मोबाईल धुमाळ यांच्या नावाने, नक्की कोणत्या गटात तर तेच सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. आणि मित्रांनो वादळ पळणार का उद्याच्या मैदानामध्ये, कारण की वादळचं मित्रांनो मोहिल शेट्टी यांनी सांगितलं आहे की नियोजन झालं तर वादळचं तर उद्या पण वादळ दिसेल, त्याच्यामुळे काही सांगू शकत नाही. उद्या वादळ पण मित्रांनो दिसायची शक्यता आहे बरं का, उद्या वादळ पण दिसणार आहे, दिसायची शक्यता आहे, त्याच्यामुळं काही सांगू शकत नाही, उद्या वादळ पण दिसेल. आणि पण महाराज उद्या शंभर टक्के आपल्याला पैठणी दिसणार आहे आणि चिठ्ठी पण निघालेली आहे, तर ती नक्कीच कोणत्या गटात ते सांगूया. आणि त्याच अगोदर आपण सांगूया मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासूर मित्रांनो कोणत्याच मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही उद्या, कारण की मोहिल शेट्टी यांनी सांगितलं की आता त्याला आरामावर ठेवलेला आहे आपल्या बकासूरला, त्याच्यामुळे कोणत्याच मैदानामध्ये आपल्याला बकासूर दिसणार नाही आहे, त्याच्यामुळे उद्या बकासूर पळणार नाही मित्रांनो. बकासूरच्या दावणीतले कोहिनूर हिरे उद्या पैठण दिसेल, पण महाराज उद्या शंभर टक्के आपल्याला पैठण दिसणार आहे मित्रांनो. आणि वादळ तशी अपडेट आली तुमच्यापर्यंत लगेच शेअर करूया, पण वादळचं नियोजन झालं तर वादळ आपल्याला पैठण दिसणार आहे उद्या. पण नक्कीच टाईम नाही का तुम्हाला सांगूया मित्रांनो गट क्रमांक किती, नक्कीच कोणत्या गटात मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो गट गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती चिठ्ठी निघालेली आहे. मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. तर ह्या गटात आपल्याला महाराज पैठण दिसेल किंवा वादळ पण पळायची शक्यता आहे बरं ह्या गटात, पण मला असं वाटतं आहे की महाराजच पैठण दिसेल, तर नक्कीच बघूया, कारण की वादळचं पण नियोजन चाललेलं आहे, त्याच्यामुळे झालं नियोजन तर आपल्याला पैठणी पण दिसेल उद्या वादळ. पण मला असं वाटतं की महाराज उद्या आपल्याला गट क्रमांक पंचावन्नमध्ये पैठणी दिसेल किंवा मित्रांनो एक ते वीसच्या तरफ कोण पैरेकरी असेल त्याच्या नावातून त्याच्या चिठ्ठी असली तर त्या चिठ्ठीत पण पळू शकतो महाराज एक ते वीसपर्यंत, तर कोण पैरेकरी असेल त्याच्या नावावर पण मित्रांनो पळू शकतो उद्या. पण उद्या आपल्याला पण गट मित्रांनो चिठ्ठी निघाली त्याच्यामुळे उद्या शंभर टक्के आपल्याला महाराज उद्या पैठण दिसणार आहे. आणि वादळची कन्फर्म अपडेट नाही आहे की नक्की उद्या महाराज पळणार आहे का, तर पुन्हा एकदा सांगतो गट मित्रांनो गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती एक चिठ्ठी निघाली मित्रांनो निघालेली आहे मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने. उद्या आपल्याला महाराज शंभर टक्के पैठण दिसेल. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Vishal Shinde बारा चौदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.